माइलस्टोन स्कूलमध्ये राजमाता Jijau चित्र प्रदर्शन संपन्न. माइलस्टोन पब्लिक school, चिंचगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे राजमाता Jijau जयंतीनिमित्त जगप्रसिद्ध चित्रकार रत्नदीप बारबोले यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी रेखाटलेल्या जिजाऊंच्या जीवनचरित्रावर आधारित भव्य चित्र प्रदर्शन व व्याख्यानाचे आयोजन केले होते. त्याचे उद्घाटन ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर राजेंद्र दास सर व माननीय विकास यादव, गटशिक्षणाधिकारी, पंचायत समिती कुर्डवाडी यांच्या हस्ते पार पडले. कुर्डवाडी परिसरातील नावाजलेले माइलस्टोन पब्लिक school चिंचगावमध्ये जागतिक दर्जाचे चित्रकार रत्नदीप बारबोले सरांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी साकारलेल्या चित्रांचं भव्य चित्र प्रदर्शन आयोजित केलं होतं. या चित्र प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी साकारलेल्या स्वराज्य प्रेरिका राजमाता जिजाऊंच्या जन्मापासून ते शेवटपर्यंतचा जीवन प्रवास बालकलाकारांनी आपल्या कुंचल्यानं कागदावर चित्रित केलेला आहे. यामधून शिवकालीन गोष्टींचा जिवंतपणा दाखवण्यात आलेला आहे. त्यामध्ये त्या काळचे वैभव, चालीरीती, परंपरा, न्यायदानाच्या पद्धती, कर्तव्य, जिजाऊंचा लढाऊ बाणा या गोष्टींचा चित्रांमध्ये समावेश आहे. चित्र एवढे हुबेहूब रेखाटले होते की ती पाहतच राहावी असे वाटत होते. एवढा जिवंतपणा चित्रात दिसत होता. चित्र प्रदर्शनाबरोबर विद्यार्थ्यांनी पारंपरिक लेझिम, काठी फिरवणे असे शिवकालीन खेळही सादर केले. निर्मोही सुरवसे हिने जिजाऊंचा पोवाडा गायन करून सर्वांची मने जिंकले. विद्यार्थ्यांची व्याख्यानेही सादर केली. प्रदर्शनाचे उद्घाटन ज्येष्ठ साहित्यिक व कलारसिक प्राध्यापक राजेंद्र दास यांनी जिजाऊंच्या इतिहासाला हात घालत मोलाचे मार्गदर्शन केलं. राजमाता जिजाऊंचा इतिहास चित्ररूपाने पहिल्यांदाच रेखाटून त्याचे चित्र प्रदर्शन शाळा लेवलवर पहिल्यांदाच झालं आणि तेही दिमाखदार स्वरूपात. या कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट आप्पासाहेब जगताप, संचालक ॲडव्होकेट अमोल काळे, शिवव्याख्याते हर्षल बागल, भाग्यकांता समूहाचे मुरलीधर चव्हाण, महाराष्ट्र परिवहन मंडळाचे निवृत्त अधिकारी सतीशचंद्र थोरात, उपसरपंच दत्तात्रय उबाळे, लोकमतचे पत्रकार लक्ष्मण कांबळे, पत्रकार विनायकराव पाटील, संस्थेच्या सचिवा राणी जाधव, संस्थेचे आधारस्तंभ आप्पासाहेब जाधव, प्राचार्य सुरवसे, प्राचार्य मुजावर मॅडम, माइलस्टोनचे शिक्षकवृंद, परिसरातील पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी बाबासाहेब लोंढे. ताज्या अपडेटसाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
सव्वा अकराला त्या दिवशी सव्वा अकराला गेलेलो.
आपापल्या टीचर.